नमस्कार. Healthify with Dr. Niyati ह्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. मागच्या महिन्यात खूप आरोग्याच्या बाबतीत मी व्हिडिओ शेअर केले होते. त्याच्यामध्ये एक प्रश्न आला होता की हे गट हेल्थ म्हणतात ना मॅडम, त्याच्याबद्दल थोडंसं सांगा. तर त्याची प्रक्रिया कशी आहे हे सगळं सांगायला मी क्रमशः 3 व्हिडिओ घेऊन येणार आहे. आज आपला पहिला व्हिडिओ आहे. तर त्याच्यामध्ये आजच नाही पण पूर्वी पण Healthify with Dr. Niyati जे माझे व्हॉट्सॲप ग्रुप आहेत त्याच्यामध्ये अनेकांनी हे प्रश्न विचारलेत की आम्हाला खल्ल्या खल्ल्या टॉयलेटला जायला लागतं, आम्हाला अपचन होतं. तर त्यांना मी सगळं नीट समजावून सांगितलेलं आहे. पण जेव्हा आपण 3 डायमेन्शनली त्याचा विचार करतो तेव्हा ह्या यूट्यूबवर तुम्हाला ते समजावून सांगणं खूप सोपं जाईल. म्हणून तुम्हाला पहिल्यांदा आपलं पचन कसं होतं ह्याच्याबद्दल मी थोडक्यात सांगणार आहे. तर आपण ह्या पुस्तकाचा आधार घेऊया. हे पुस्तक जे आहे एवढं आपलं आमाशय किंवा ज्याला आपण स्टमक म्हणतो, आमाशय, ह्याचा आकार साधारण ह्या पुस्तका एवढा आहे असा तुम्ही विचार करा. आयुर्वेद काय सांगतं की हे पुस्तक आहे ना, ह्याच्या 1/3 भागच तुम्ही जेवायचे, घन आहार, 1/3 भाग द्रव आहार घ्यायचा आहे आणि 1/3 भाग रिकामा सोडायचा आहे. बायकांना लगेच कळेल, आपण जेव्हा मिक्सरमध्ये गोष्टी घालतो तेव्हा आपण काय भरून नाही घालत, कारण काय त्याच्यामधनं वाटलंच जाणार नाही. त्यामुळे आपण जे जेवतोय ना ते आपल्या पोटात गेल्यानंतर त्याच्यामध्ये सगळे ज्यूस मिक्स होतात, ते सगळं अन्न पूर्णपणे द्रव होतं आणि मग ते पुढच्या आतड्यांमध्ये जातं. तर ते जेव्हा द्रव होत असतं तेव्हा काय होतं ते सांगते. आपलं हे असं आमाशय असं आडवं बसलेलं आहे. आता तुम्ही 3 डायमेन्शनली विचार करा. हे आमाशय आहे, ह्याच्या मागच्या बाजूला आपल्या मोठ्या आतड्याचा आडवा भाग आहे. इथे उभा भाग, आडवा भाग आणि खाली जाणारा भाग असे 3 आतड्याचे भाग आहेत आणि ह्याच्यामध्ये ना आपल्या छोट्या आतड्याचा भाग आहे. आता हा छोट्या आतड्याचा भाग, मोठ्या आतड्याचा भाग हा मळाने भरलेलाच असतो आणि त्याच्यात ज्या लोकांना सकाळी उठल्यानंतर पूर्ण मळ होत नाही त्यांचा तर ह्या आडव्या आतड्यामध्ये कायम मळ भरलेला असतो. आता तुम्ही समजा मी सांगितलेल्या त्या नियमानेच जेवताय, अगदी 1/3च पोट भरलेलं आहे, 1/3 तुम्ही द्रव भरलंय आणि बाकीचं रिकामं सोडलंय. आता आमाशयाची चालू झाली हालचाल. हालचाल चालू झाली की काय होणार, मागे जे हे आडवं आतडं आहे त्याच्यावर प्रेशर येणार, मग ते पण हलायला लागणार. ते हलायला लागल्यानंतर त्याच्यामध्ये जो मळ साठलेला आहे तो खाली जाणार. खाली गेल्यानंतर तुम्हाला वेग येणार की आपल्याला परसाकडे होतंय, टॉयलेटला जायचंय, त्याची संवेदना होणार. ती संवेदना झाल्यानंतर तुम्हाला लगेच टॉयलेटला जायला लागतं. म्हणजे तुम्ही जे खाल्लेलं अन्न आहे ना ते नाही जाते, अगोदर जे ह्या आतड्यामध्ये भरलेलं अन्न आहे ते आता जात आहे. आता जसं ह्या आतड्यात भरलेलं आहे तशा छोट्या आतड्यामध्ये सुद्धा आपलं अन्न वेगळ्या वेगळ्या प्रक्रियेच्या स्टेटमध्ये भरलेलं आहे. म्हणजे छोट्या आतड्याचे तीन भाग असतात. त्या तीन भागांमधनं आपण जे काही जेवतो, आपल्याला कॅल्शियम लागतं, आयर्न लागतं, छोटी छोटी मिनरल्स लागतात ज्याला आपण मायक्रोन्यूट्रियंट्स म्हणतो, मॅक्रोन्यूट्रियंट्स, प्रोटीन्स लागतात, ते सगळं कुठनं शोषलं जातं? अहो, आपल्या आतड्यांमधलं तो शोषलं जातं आणि त्या शोषणाची प्रक्रिया आपल्या छोट्या आतड्यांमध्ये चालूच असते. आता जसं त्या आडव्या आतड्यावरती प्रेशर आलं तसं छोट्या आतड्यावरती पण प्रेशर येतं, ते पण हलायला लागतं. त्याच्यामधनं सुद्धा थोडा थोडा जो भाग आहे मळाचा तो पण वरती यायला लागतो कधी कधी. म्हणजे एकंदर तुमच्या लक्षात आलं असेल की आपला फोकस हल्ली आपण यूट्यूबचे चॅनल बघतो, हे खा, असं खा, हे तुम्हाला चांगलं आहे, ते तुम्हाला चांगलं आहे, ते चांगलं आहे, असं आपण खूप यूट्यूबचे चॅनल बघतो आणि आपण विचार करतो मी हे खाते, हे खाते, हे खाते. पण आपल्या आतड्यांना आराम देणार कधी? आपली आतडी कायम भरलेलीच आहेत. म्हणजे कसं होतं, ट्रॅफिक जॅम झालेलं आहे. आता हे जे अन्न आहे आपल्या आमाशयात आलेलं, ते मागच्या आतड्यावरती जेव्हा प्रेशर यायला लागेल, ते मागचं आतडं मळाने भरलेलं असेल तर ते पण आमाशयावरती प्रेशर देईल. मग आमाशय म्हणेल, अरे थांबा जरा, काहीतरी खालनं प्रेशर येते, मी थांबतो जरा, नंतरच मी हे पुढचं अन्न पुढे ढकलतो. म्हणजे काय झालं, ते अन्न सगळं आळशाच्या सारखं आमाशयात भरून राहिलं. ही प्रक्रिया कधीही होता कामा नये. आमाशयामध्ये किंवा जठरामध्ये ज्याला आपण म्हणतो त्याच्यामध्ये अन्न सडता कामा नये, नाहीतर ते वरवर येऊन तुम्हाला आंबट, कडू, ढेकरा येणं हे सगळं चालू होतं. आणि म्हणूनच मित्रांनो, तुम्ही जेव्हा हे सगळं जेवता तेव्हा आपण काय नाही जेवायचं ह्याचा विचार करा. आपण पूर्वी म्हणजे मला म्हणायचे 2000, 3000, 4000 वर्षांपूर्वी आपण सकाळी उठून कधीही जेवायला बसायचो नाही. अगदी जंगलात राहत असताना कंद, मुळं, फळं गोळा केली, मग ती शिजवली, मग आपण खायचो. म्हणजे आपल्या दिवसाचा पुष्कळसा भाग असा जायचा की जेव्हा आपण भुकेलेले असायचो. तहानलेले असणं, भुकेलेला असणं हे चांगलं आहे. ही अवस्था एन्जॉय करा, ती एक्सपिरियन्स करा की काय असतं आपल्याला भूक लागली म्हणजे त्याचा अनुभव काय आहे, हा अनुभव घ्या. आणि एक काम करा, पूर्वीच्या काळी आजी आजोबा महिन्यातनं एकदा चांगला हसडा द्यायचे. कशाचा? गरम चहामधनं एरंडेल. अनेकांना लक्षात असेल, नको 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 होत असे, पण ते घेणं खूप महत्त्वाचं आहे. त्यावेळी महिन्यातनं एकदा पुरायचं बरं का, पण हल्ली आपल्याला आठवड्यातनं एकदा घ्यायला पाहिजे.
आठवड्यातनं एकदा 2 ते 3 चमचे, छोटे चमचे एरंडेल गरम पाण्यातनं अवश्य घ्या. आता रिसर्चनी असं दाखवलंय की आपण जी कुठली भाजी खातो, फ्लॉवर कोबी तर हमखास रोज त्याच्यावरती पेस्टिसाईड आणि इन्सेक्टिसाईड स्प्रे करायला लागतो, तरच तो चांगला राहतो, नाही तर त्याच्यामध्ये किडी होतात. आता आपण हे सगळ्या भाज्या खातोय, ह्याच्यातले काही जे पेस्टिसाईड इन्सेक्टिसाइड्स असतात ते पाण्यामध्ये विरघळणारे असतात, तर आपल्या पाण्याच्या मार्फत ते शरीरातनं निघून जात असतात. पण काही असे असतात की जे पाण्यामध्ये विरघळत नाहीत, ते तेलामध्येच विरघळतात, स्नेहामध्ये विरघळतात, तेल किंवा स्नेहामध्ये विरघळतात. आणि स्नेह जे ह्या सगळ्या विष पदार्थांना घेऊन शरीरातनं बाहेर निघतं, ह्याच्यामधला अग्रेसर म्हणजे एरंडेल. आठवड्यातनं एक म्हणजे रविवारी आपल्याला सुट्टी असते, 3 चमचे एरंडेल जर तुम्ही गरम पाण्याबरोबर घेतलं तर सकाळी 1 किंवा जास्तीत जास्त 2 लूज मोशन होतात, पण सगळीकडे आतड्यांच्या वरच्या भिंतींमध्ये, आमाशयाच्या भिंतींमध्ये, लिव्हरमध्ये, गॉल ब्लॅडर, किडनीच्या वरती, तर कुठेही जिथे हे सगळे विष पदार्थ जाऊन बसलेले आहेत ते सगळे खेचून काढण्याचं काम हे एरंडेल करतं, ज्याला आपण डिटॉक्स म्हणतो. त्याची अगदी अग्रेसर आणि उत्तम प्रक्रिया आपल्या शरीरामध्ये चालू असते. त्याच्यामुळे लिव्हरवरचं प्रेशर कमी होतं, गॉलस्टोन्स नाहीसे होतात, कोलेस्टेरॉल कमी व्हायला लागतं. एकंदरच तुमची शरीरच तुम्हाला जाणवेल, तुम्ही अनुभव घ्या याचा, तुमचं शरीर तुम्हाला जाणवेल अतिशय हलकं फुलकं झाल्यासारखं. त्यामुळे पहिली गोष्ट म्हणजे पोट थोडा वेळ रिकामं राहून द्या आणि आठवड्यातनं एक दिवस एरंडेल घ्या. हा झाला आज आपला आतड्यांचं आरोग्य म्हणजे नेमकं काय, ज्याला आजकाल गट हेल्थ म्हणतात, त्याचा पहिला भाग. ह्याचा दुसरा भाग पण मी घेऊन येत आहे. हा भाग तुम्हाला कसा वाटला हे सांगायला विसरू नका. Healthify with Dr. Niyati हे व्हॉट्सॲप ग्रुप पण आहेत. माझा नंबर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहिलेला आहे. तुम्हाला जर Healthify with Dr. Niyati ह्या व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये सहभागी व्हायचं असेल तर तुमचे नंबर मला पाठवा, मी तुम्हाला त्या ग्रुपमध्ये ॲड करीन. हे ओनली ॲडमिन सायलेंट ग्रुप आहेत, त्याचा तुम्हाला अजिबात त्रास होणार नाही, उलट तुमचं आरोग्य चांगलं होईल. हा एपिसोड तुम्हाला कसा वाटला हे सांगायला विसरू नका.